तर मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता नवीन GR इथं आलेले आहेत. ज्या महिलांना डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता इथं जमा झालेला नव्हता, तर अशा महिलांसाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहोत. तर आता जर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता नवीन GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता जे महिला यामध्ये पात्र आहेत तर या महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर बरेच महिलांचे कमेंट्स येत होते की मला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, डिसेंबरचा, तर अशांनी घाबरण्याचं काही कारण नाही. फक्त आता या महिलांना लाभ मिळणार नाही. तर आता यामध्ये कोणकोणत्या महिला ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम आता बरेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे इथं आलेलेच नाही आहे. जानेवारीचा हप्ता तर लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे, डेट डिक्लेअर व्हायची राहिलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवरती मिळेल. तर आता यासाठी 3960 कोटी रुपये, किती 3960 कोटी रुपये जे काही राहिलेल्या महिला, तर आता बरेच महिला यामधून अपात्र ठरलेल्या आहेत. कोणत्या कारणामुळे? बरेच महिलांनी eKYC केलेली नाही. तर आता ते तर जाऊ द्या. दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग निवृत्त वेतन योजना, तर या योजनेचा जर तुम्हाला पहिलेच लाभ मिळत असेल तर अशा महिलांना आता लाडके बहीण योजनेचे पैसे आता इथं मिळणार नाही. म्हणजे काय आहे, पहिले जर तुम्हाला 1500 रुपये महिना असेल, जे काही 1500 असेल, 2000 असेल किंवा 1000 रुपये महिना शासकीय, म्हणजे तुम्हाला जर सरकार पहिलेच पैसे देत असतील दुसऱ्या योजनेचे, त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ असेल, निवृत्ती वेतन योजना असेल, दिव्यांग असेल, जे काही योजना आहेत जे काही 1500 रुपये तुम्हाला इथे देण्यात येते दरमहा, जर तुम्हाला हे मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीणचे यामध्ये या अपात्र आहात तुम्ही, यासाठी तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही. तर आता या व्यतिरिक्त जर तुम्हाला यामधून कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नसेल, फक्त तुम्हाला लाडकी बहीण योजनेचाच लाभ मिळत असेल तर अशा महिलांच्या खात्यामध्ये तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर तुम्हाला महिला बाल विकास किंवा तुम्हाला हेल्पलाईन नंबर देतो 181, तर यावरती कॉल करून तुम्ही विचारू शकता की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे का आलेले नाही व आम्हाला पैसे मिळवण्यासाठी काय करावे लागेल, तर तुम्हाला तिथून तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता. तर घाबरण्याचं काही कारण नाही. वाटप देखील लवकरच इथं आता सुरू तर झालेलाच आहे, पण इथं टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये इथं येणार आहे. तर इथं सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्यायचं की तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे. तर आता बरेच महिलांचे फॉर्म इथं पेंडिंगमध्येच आहे. का आहे? बाल विकास अधिकाऱ्याशी कॉल करून तुम्ही नाही तिथं जाऊन भेटा किंवा तुम्ही 181 तर यावरती कॉल करून सुद्धा विचारू शकता तुमची काय अडचण आहे, किंवा तुम्ही आता तक्रार देखील करू शकता. तर यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजना असं टाकायचं आहे गुगलवरती. गुगलवरती टाकल्याच्या नंतर तिथं तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म भरला होता ते मोबाईल नंबर टाका, खाली कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, किंवा तुमचं जर पासवर्ड आठवत नसेल तर तुम्हाला फॉरगेट पासवर्डचा देखील ऑप्शन दिलेला आहे. फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून तुम्ही त्यामध्ये लॉग इन व्हा. तर तिथे एक तक्रार म्हणून तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही वैयक्तिक तक्रार करू शकता की आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळत नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही मुद्दे दिलेले आहेत, त्यामधील तुमचा कोणता आहे की आम्हाला पैसे मिळालेले नाही, आमचे स्वतःवरून पैसे बंद करायचे असतील ते सुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला तुमच्या काही अडचणी असतील तर त्यावरती तुम्हाला सोल्युशन बघायला मिळेल. तर आता यामध्ये बरेच महिला अपात्र ठरलेले आहेत. तर आता घाबरण्याचं काही कारण नाही, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तर यांसाठी जो काही निधी इथं 3960 कोटी रुपये इथं आलेला आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींना इथं मिळणार आहे. कोणतीच लाडकी बहीण पात्र जी असेल लाडकी बहीण त्यामधून वगळणार नाही. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. तर आता जर आता जानेवारीचा हप्ता पुढील लवकरच जे की या तारखेपासून जमा होईल तर त्यावरती लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू. लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म देखील इथं सुरू होणार आहे. तर आता पहिले जे की फॉर्म इथं सुरू होते जे की अंगणवाडी सेविकेकडे सुरू होते, त्यानंतर आता पहिल्यांदा जे की फर्स्ट स्टार्टिंगमध्ये नारी शक्ती दूत अप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरण्यात येत होते, त्यानंतर ते बंद झाले. काय झालं होतं, अप्लिकेशन बंद झालेली होती, त्यानंतर पुन्हा वेबसाईट सुरू झाली. तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरता येत होता, वैयक्तिक म्हणजे स्वतः तुम्ही फॉर्म भरू शकत होते. त्यानंतर वेबसाईट देखील बंद झाली. त्यानंतर आलं आपलं अंगणवाडी सेविकेकडे, त्यांच्याकडे एक ID देण्यात आली होती, तर त्या IDच्या माध्यमातून ते फॉर्म भरत होते. तर आता ते सुद्धा बंद केलेले आहेत. तर आता कोणत्याच लाडक्या बहिणींचे फॉर्म इथं घेत नाही आहे. तर आता लवकरच त्या संदर्भात जे की अपडेट येईल लाडकी बहीण योजनेबद्दल, तर ते तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आता जे की लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, कमेंट आणि महिलांपर्यंत जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांपर्यंत पोहोचवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.